तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, SJVN limited या कंपनी अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे मित्रांनो. अशा चांगल्या कंपनीमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. ऍप्लिकेशन फॉर्म सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे 18/5/2025 आहे. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचे आहे. जॉब लोकेशन तुम्ही बघू शकता, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पंजाब, गुजरात, अरुणाचल प्रदेश अशा वेगवेगळ्या ठिकाणी जॉब लोकेशन असणार आहेत. साहजिक महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे.
या ठिकाणी तुम्ही
तर या बघू शकता डेझिग्नेशन काय आहे, तर एक्झिक्युटिव्ह ट्रेनी या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. पे स्केल या ठिकाणी बघू शकता, 50,000 ते 1,60,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. एक वर्षाचं ट्रेनिंग असणार आहे. एक वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर साहजिक तुमची सॅलरी सुद्धा या ठिकाणी वाढणार आहे. HRA वगैरे तुम्हाला या ठिकाणी अदर अलाउन्सेस सुद्धा मिळणार आहेत. त्यानंतर नंबर ऑफ वॅकन्सीचा जर विचार केला तर या ठिकाणी बऱ्याच पोस्ट निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. Civil, electrical, mechanical, human research, त्याचबरोबर एन्व्हायरमेंट, जिओलॉजी, त्याचबरोबर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, फायनान्स, लॉ अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर 114 जागा निघालेल्या आहेत. सगळ्या ह्या ज्या पोस्ट आहेत त्या इंजिनिअरिंग बेसिसवरती ह्या जागा निघालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. कास्ट वाईज सुद्धा जागांची संख्या देखील चांगली आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता या ठिकाणी सिव्हिलच्या पोस्टसाठी या ठिकाणी बॅचलर डिग्री आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिकलसाठी bachelor degree in electrical, electrical and electronics engineering, त्याचबरोबर मेकॅनिकलसाठी bachelor degree in mechanical engineering, human रिसर्चसाठी graduate with 2 years MBA, post graduate diploma with specialization in personnel HR यासाठी आवश्यक असणार आहे.
नंतर आहे.
एन्व्हायरमेंटसाठी education bachelor degree in environment engineering किंवा 2 इयर्सचा post graduate degree in environment engineering, environment सायन्समध्ये झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. जिओलॉजीसाठी MSc किंवा MTech झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी bachelor degree engineering, computer science, computer engineering, information technology यामध्ये कशातही झालेलं असेल तुमचं ग्रॅज्युएशन तर तुम्ही अर्ज करू शकता. फायनान्सच्या या पोस्टसाठी CA, ICWA, CMA, 2 इयर्सचा MBA with specialization in finance झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. लॉसाठी graduate degree in law, 3 years LLB किंवा 5 वर्षाचा इंटिग्रेट कोर्स तुमचा झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 114 आहेत, या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
एज लिमिटचा विचार केला तर upper age limit in 30 years for all post, 30 years maximum या ठिकाणी एज लिमिट असणार आहे. त्याचबरोबर कास्टचं या ठिकाणी रिलॅक्झेशन सुद्धा दिलेलं आहे, जसं की SC/ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष, OBC non क्रिमिनलमध्ये येत असाल तर 3 वर्ष, त्याचबरोबर PWBD belong unreserved category, general EWS category 10 वर्षाचा रिलॅक्झेशन आहे. PWBD OBC non criminal 30 years, त्याचबरोबर PWBD belong to SC/ST category 15 इयर्सचं या ठिकाणी एज रिलॅक्झेशन दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे तर कम्प्युटर बेस्ड तुमची CBT taste घेतली जाणार आहे, त्यानंतर ग्रुप डिस्कशन असणार आहे आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. एक्झाम स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे? एक्झाम ड्युरेशन 2 तासाचा पेपर असणार आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे, MCQ type असणार आहेत. 150 क्वेश्चन्स विचारले जाणार आहे. परीक्षेचं माध्यम इंग्लिश आणि हिंदी असणार आहे. सिलेबस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सेक्शन 1 मध्ये 120 मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जाणार आहेत. रिलेव्हंट सब्जेक्ट नॉलेज या ठिकाणी विचारलं जाणार आहे. सेक्शन 2 मध्ये 30 मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये general ability, logical reasoning, intelligence test या ठिकाणी घेतली जाणार आहे. या ठिकाणी each correct answer will carry 1 marks and no negative marking. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सेंटर तुम्हाला कशा प्रकारे निवडायचे आहेत तर महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन असणार आहे, परंतु या ठिकाणी सेंटरमध्ये तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र इन्क्लूड नाहीये, त्यामुळे तुम्हाला टेस्टसाठी न्यू दिल्ली इन्क्लुडेड NCR या ठिकाणी जावं लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अदरही ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता चंदीगड, इटानगर, अरुणाचल प्रदेश, देहरादून असेही आहेत, पण आपल्याला दिल्ली हे जवळ पडू शकतं. या ठिकाणी तुम्ही दिल्ली या ठिकाणी तुम्हाला एक्झामसाठी जावं लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता ऍप्लिकेशन फीज किती असणार आहे तर 600 रुपये हे सगळ्या कास्टसाठी या ठिकाणी फीज आकारलेली आहे, परंतु SC, ST, EWS category, PWBD, त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी फॉर्म हा भरू शकणार आहात.